राजू, एक प्रश्न की अनुसूचित जाती जमातींचा बजेटचा वाटा द्यावा, बजेटचा कायदा करावा.
हो.
जवळपास 4-5 राज्यांनी हा कायदा केलेला आहे, परंतु महाराष्ट्र शासनाने अजून कायदा न केल्यामुळे अनुसूचित जाती आणि जमातीचा निधी इतरत्र वळविला जातो, याबद्दल आपण काय सांगाल?
अगदी बरोबर आहे की देशातल्या 4-5 राज्यांमध्ये जवळपास ST STचा अनुशेष वापस ST आणि SCचा ग्रँट वापस जाऊ नये त्याकरता कायदा केलेला आहे. या संदर्भात मी 14 ते 19मध्ये आमदार असताना आम्ही स्वतःच SC आणि STच्या आमदारांची काही क्लास 1 अधिकाऱ्यांची बैठक लावली होती. त्या संदर्भातल्या बजेटच्या अनुषंगाने आम्ही चर्चा पण केली होती, तशा प्रकारचं निवेदनसुद्धा दिलं होतं. परंतु खेदाने त्यावेळेस सेकंड पंचवार्षिकला मी नसल्यामुळे तो पाठपुरावा मी करू शकलो नाही. परंतु यावेळेस नक्कीच पुन्हा मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांसोबत नक्की चर्चा करणार, काही SC STच्या आमदारांसोबत चर्चा करणार आणि त्यामध्ये गती आणण्याचा नक्की प्रयत्न करणार.
आता मोर्चाचं शिष्टमंडळ लोढा साहेबांना भेटलेलं आहे, तर त्यांनी असं आश्वासन दिलं की तुम्हाला मुंबईला पाचारण करू आणि आम्ही याच्यावर तोडगा काढण्याचा प्रयत्न करू.
नक्कीच त्यांना जर मुंबईला बोलावलं असेल तर त्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी मला जरी बोलावलं तर मी सुद्धा त्या ठिकाणी जाईल, माझंही मत त्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करेन. आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये SC आणि STचं पॉप्युलेशन मोठ्या प्रमाणावर जवळपास 29 आमदार SCचे आहेत आणि जवळपास 25 आमदार रिझर्वेशनचे आणि एक ओपनमधून असे 26 आमदार अनुसूचित जमातीचे म्हणजे आदिवासींचे आहेत. मोठ्या प्रमाणावर संख्याबळ आहे. त्यामुळे संख्येच्या दृष्टिकोनातून दरवेळेस मीच माझ्या माहितीप्रमाणे 14 ते 19च्या दरम्यान 17-18मध्ये मी बजेटवर बोलण्यासाठी जेव्हा तयारी केली होती तर जवळपास ज्यावेळेस ट्रायबल खातं अलग झालं, सामाजिक न्याय भवन, सामाजिक काय म्हणते समाज कल्याण विभागापासून अलिप्त झालं, म्हणजे वेगळं करण्यात आलं, सोशल वेलफेअर डिपार्टमेंट आणि ट्रायबल डिपार्टमेंट, त्यावेळेपासून तर 2015पर्यंत टोटल बजेटचा मी अवलोकन केलं, अभ्यास केला होता. तर माझ्या माहितीप्रमाणे 36 पॉईंट समथिंग काहीतरी खर्च झाला होता. बाकी सर्वच्या सर्व ग्रँट इतरत्र डायव्हर्ट करण्यात आली होती. मग ते कृष्णा खोरे असेल, गोदावरी खोरे असेल, कोयना खोरे असेल किंवा वेगवेगळ्या ठिकाणी ट्रान्सफर करण्यात आलं. त्यामुळे काय होते, तो जो बजेट आहे तो बजेट खऱ्या अर्थानं वापरला जात नाही आणि अधिवेशन एवढा करोड रुपये खर्च केला जातो, अशा प्रकारचा वापर केला जातो, चुकीचा आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने मागासवर्गीयांचा उत्थान करायचं असेल, विकास करायचा असेल तर हा कायदा अभिप्रेत आहे आणि हा कायदा व्हावा असं माझं वैयक्तिक मत आहे.
तर सर, आपले 51 आमदार आहेत अनुसूचित जाती आणि जमातीचे, तर ह्या सगळ्या 51 आमदारांची एकी ह्या संदर्भात होईल का असं वाटते का आपल्याला?
कसं असते तुम्हाला सांगतो, प्रत्येक आमदार विशिष्ट पार्टीच्या तिकिटावर निवडून येतो, त्यामुळे त्या त्या पार्टीचं धोरण, त्या त्या पार्टीची विचारधारा, त्या त्या पार्टीच्या पक्षश्रेष्ठीचा निर्णय, या साऱ्या गोष्टीचं अवलोकन करावं लागते, त्यांच्या आचरणात राहावं लागते. त्यामुळे आम्ही जरी निवडून आलो आदिवासींपर्यंत, तर मग आम्ही काही आदिवासीच्या भरोश्यावर निवडून नाही आलो.
बरोबर.
आम्ही आदिवासींच्या रिझर्व्ह मतदारसंघातून उभे राहतो. 30% पॉप्युलेशन ट्रायबलचं असते, 70% पॉप्युलेशन नॉन ट्रायबलचं असते. या सर्वांचा संगम होऊन त्या ठिकाणी सर्व लोक आम्हाला मतदान करतात. आम्ही सर्वांचे प्रतिनिधी आहोत. आम्ही महाराष्ट्राच्या विविध भागामध्ये विविध अंगांवर आमचं मत प्रवाह त्या ठिकाणी मांडण्याचा आम्ही प्रयत्न करतो. मान्य आहे की आम्हाला अनुसूचित जमातीच्या रिझर्वेशन आम्ही निवडून आल्यानंतर त्यांची भूमिकाही मांडली पाहिजे. त्या दृष्टिकोनाने आम्ही वारंवार पाठपुरावा करतो आणि आमची भूमिका मांडतो त्या ठिकाणी आम्ही आदिवासींची.
नाही, म्हणून तर मग बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतंत्र मतदारसंघाची मागणी केली होती.
त्यावेळेस मागणी केली होती ज्यावेळेस संविधान बनत त्यावेळेस, पण त्या मागणीला काही दुजोरा मिळाला नाही ना.
त्याच्यामुळे आता ही राखीव जागा मिळाली आपल्याला पुणे करारामुळे, बरोबर की नाही?
बरोबर आहे.
म्हणजे आपल्याला हो
त्यावेळेच्या 2-3 करारामध्ये साथ मिळाली असती तर कदाचित विषय वेगळे झाले तेव्हापासून.
बरोबर.
स्वतंत्र मतदान त्यांनी मागितलं होतं त्यावेळेस, स्वतंत्र मतदारसंघ मागितला होता.
एक प्रश्न सर, की अनुसूचित जाती आणि जमातीवर मोठ्या प्रमाणात आज अत्याचार होत आहेत, ॲट्रॉसिटीचे गुन्हे पण दाखल होत नाही आहेत. आज परभणीमध्ये सूर्यवंशीला मारून टाकण्यात आलेलं आहे पोलीस स्टेशनमध्ये. पूर्ण महाराष्ट्र बंदची हाक दिलेली आहे आणि त्याचं लोन संपूर्ण महाराष्ट्रात पसरलेलं आहे. तर अशा वेळी आपण काय भूमिका घ्याल?
बघा, त्या परभणीच्या प्रकरणाच्या संदर्भात मी फार खोलात जाऊन काही माहिती घेतली नाही आणि कुठल्याही मीडियाला आम्ही लोक सामोरं जात असताना ज्या प्रकरणाची वस्तुनिष्ठ माहिती आम्हाला नसते त्यावर न बोललेलं बरं असते. कारण काही ठिकाणी राजकीय स्टंट असतो, काही ठिकाणी सामाजिक स्टंट असतो, काही ठिकाणी त्या कॅन्डिडेटचा स्टंट असतो, काही ठिकाणी ओरिजिनल घटना असते. या सर्व गोष्टीचं अवलोकन केल्याशिवाय माध्यमाशी बोलणं चुकीचं आहे असं माझं वैयक्तिक मत आहे.
सर, SC STवर अत्याचार होतो हे आपल्याला मान्य आहे की नाही? ॲट्रॉसिटीमध्ये वाढ झाली हे मान्य आहे की?
हा, SC STचा तो कायदाच आहे, तो कायदाच त्याच्यासाठी आहे का SC STच्या सर्व लोकांवर वेगवेगळ्या प्रकारचा जर अन्याय झाला तर त्याच्या 5 प्रकारचे ग्रेड आहे. तुम्ही त्या 5 प्रकारामध्ये तुम्हाला SC STच्या एखाद्या माणसाला तुम्ही ओपन प्लेस स्वीकार करणे, कार्यालय स्वीकार करणे किंवा एखाद्याला धक्काबुक्की करणे, विनयभंग करणे, वेगवेगळे आहे. त्या वेगवेगळ्या प्रकरणामध्ये गुन्हे दाखल होतात आणि कारवाई झाली पाहिजे.
ठीक आहे, thank you.
खऱ्या अर्थाने मी आदिवासीचा आमदार आहे आणि आदिवासी कुटुंबातून जन्माला आलेला सामान्य कुटुंबातला मी एक कार्यकर्ता आहे भारतीय जनता पार्टीचा आणि अतिशय कष्टाने मी इथपर्यंत पोहोचलो. काही लोकांना कोणाची तरी सुपारी घ्यायची राहते म्हणून वेगवेगळे आरोप प्रत्यारोप लावतात आणि मग ज्यांनी कोणी आरोप लावले असेल त्याचं माझं खुला आव्हान आहे, चॅलेंज आहे. त्यांनी पिटिशन दाखल करावं, त्यांनी कोणती चौकशी लागावं, काही लागावं. आजही माझ्याकडे 2002चं BPLचं कार्ड आहे.
माझे वडील सामान्य कुटुंबामध्ये जन्माला आले, माझी आई, आम्ही कष्टाने ह्या ठिकाणी पोचलेलो आहोत. मी 22 वर्ष जवळपास शासकीय वसतिगृहात शिक्षण घेऊन प्राध्यापक म्हणून मी काही दिवस काम केलं आणि माझं 2009 ते 2024 पर्यंत 4 वेळा मी नामनिर्देशन पत्र भरले. चारही वेळा भरलेल्या नामनिर्देशन पत्रामध्ये त्यांनी व्हेरीफाय करा. राहिला करोड रुपयाच्या संपत्तीचा, तर करोड रुपयाचं उत्पन्न करायचं साधनच नाही तर करोड रुपये आणायचे कुठून? माणसाचे देवाणघेवाण करण्याचे जे काही सुखसुविधा असतात सर्वांचे, तुम्हा आम्हाला सर्वांनाच माहीत आहे. त्या दृष्टिकोनातून माणूस तिथे काम करत राहतो. पण याचा अर्थ चुकीचा आरोप लावता असताना काहीतरी डॉक्युमेंट पुरावा असले पाहिजे का नाही? एकही कुठल्याच गोष्टीचा पुरावा नसताना एखाद्या मीडियासमोर जायचं, 4 कागद गट्टीच्या गट्टी घेऊन जायचं आणि दाखवायचं, काही क्षण पुरावा होऊन दाखवायचं म्हणलं होईल का? एखाद्या माणसाच्या मोठ्या माणसावर आरोप करणं ठीक आहे, पण आरोप करत असताना तो आरोप सिद्धही सुद्धा केला पाहिजे. तुम्ही 4 दिवस बदनामी करणार, 1 दिवस बदनामी करणार, महिना गणती पण वस्तुस्थिती समोर आल्यानंतर काही दिवसांनी ती वस्तुस्थिती येणार. मी असा व्यक्ती आहो की मी कधीही आजपर्यंत माझ्या मतदारसंघातल्या सामान्यातल्या सामान्य माणसाला, मोठ्यातल्या मोठ्या माणसांना सांगा की राजू तोडसामने उपट धंदे केले आहे काय? मी माझ्या मतदारसंघातल्या सामान्य माणसाला न्याय देण्यासाठी काम करणारा माणूस आहो. त्यामुळे प्रचंड करोड रुपये खर्च केल्यानंतर शिवाजीरावचा पोराला मी 30,000 मतांनी पाडलं. 2014 मध्ये सुद्धा शिवाजीराव कॅबिनेट मंत्री होते, त्यावेळेस सुद्धा त्यांना प्रचंड मताने पाडलं. कदाचित काँग्रेसची त्या ठिकाणी हवा गोल झालेली आहे, काँग्रेस त्या ठिकाणी नव्यानं उभं होऊ शकणार नाही, म्हणून हे एक नवं षडयंत्र आहे. दुसरी गोष्ट, काँग्रेसनं सुपारी अशीही घेतली आहे की राजू तोडसाम त्या ठिकाणी आमदार झाल्यानंतर यानंतर त्या ठिकाणी काँग्रेसचा उमेदवार निवडून येऊ शकत नाही, म्हणून काहीतरी षडयंत्र करायचं आणि त्या ठिकाणी राजू तोडसामला कसं बदनाम करता येईल त्यासाठी वेगवेगळ्या आयुधाचा वापर करायचा. कधी प्रेसला खोटी बातमी द्यायची, कुठे यवतमाळला प्रेस घ्यायची, कुठे इथं बातमी घ्यायची, कुठे कुठेही घ्यायची. परंतु जर एवढा मोठा आरोप माझ्यावर आहे तर माझ्या विधानसभा क्षेत्रातल्या लोकांनी यवतमाळ जिल्ह्यामध्ये, यवतमाळ जिल्ह्यातल्या सातही विधानसभेच्या सातही आमदारामधलं मला दुसऱ्या नंबरचं वोटिंग आहे. माझ्यात आणि इंद्रनील नायकांमध्ये केवळ 200-300 मताचा फरक आहे. यावरून विचार करायला पाहिजे की राजू तोडसामचं जनमत हे त्याच्या पाठीशी खंबीरपणे आहे आणि म्हणून जिल्ह्यामध्ये काम करत असताना ह्या जिल्ह्यातला एक नेता होऊ शकतो. जिल्ह्यातल्या आदिवासींचं नेतृत्व करता करता महाराष्ट्राचं नेतृत्व करते हे सगळ्या काँग्रेसवाल्यांना माहीत आहे आणि म्हणून काँग्रेसच्या लोकांना वाटते हा जर कदाचित जर मोठा नेता झाला तर जिल्ह्यातला काँग्रेसचं सपाट पूर्ण नष्ट होईल आणि या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला या जिल्ह्यात तयार होईल, अशा प्रकारची भीती काँग्रेसवाल्यांना वाटते आणि म्हणून अनेक लोक त्या ठिकाणी.